नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. जसं पुणे, मुंबई या ठिकाणी लोकल ट्रेन जीवनवाहिनी म्हणून त्या ठिकाणी आपलं काम करतायत. लाखो प्रवासी या ट्रेनने प्रवास करतात आणि ते त्यांना सोयीचंही होतं. मात्र सर्वच ठिकाणी ट्रेन नाही आहेत, म्हणून ग्रामीण भागामध्ये आणि इतर शहरामध्ये एस टी महामंडळाची बस ही खऱ्या अर्थाने जीवनवाहिनी आहे आणि त्या माध्यमातून कित्येक प्रवासी प्रवास करतात. मात्र मागच्या कित्येक वर्षांपासून पाहतोय एस टी महामंडळाने आपल्या गाड्यांमध्ये किंवा प्रवाशांच्या सोयीसाठी म्हणावा तेवढं म्हणजे अपग्रेडेशन केलेलं नाही, सुधारणा केलेल्या नाहीत. आणि मग आपण नेहमी पाहतो मोडलेले जे सीट असतात, मध्येच फेल होणारी, त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये अगदी गळणारी, अशा प्रकारच्या बातम्या आपण वाचतो. आणि मग याचा परिणाम काय झाला तर प्रवासाला अडचण येत असल्यामुळे, असुविधा निर्माण होत असल्यामुळे काही प्रवासी, काही म्हणण्यापेक्षा बहुतांश प्रवासी हे खाजगी वाहतुकीकडे वळले आणि त्याच्यामध्ये दूरचा प्रवास करायचा असेल तर खाजगी ट्रॅव्हल्सचा ते वापर करू लागले. मात्र यामध्ये नेमकं झालं काय, नंतर मोठ्या प्रमाणावर एस टी महामंडळाचे जे प्रवासी आहेत ते खाजगी ट्रॅव्हल्सकडे वळू लागले आणि खाजगी ट्रॅव्हल्स मग त्या आरामदायी असतात, स्लीपर कोच असतात, रात्रीचा अगदी प्रवास आरामशीर होतो, सकाळी वेळेवर पोहोचता येतं, अशा काही गोष्टी त्याचे म्हणजे म्हणजे प्लस पॉईंट त्याचे काही सांगता येतील. मात्र मग जसे ते काही सुविधा देतात, जसे काही स्लीपर कोच म्हणून ए सी आहेत, आता ते ए सी कितपत चालतात काही गाड्यांचे आणि मध्ये किती सोय आहे हे ज्या त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं. मात्र अशा प्रकारे बहुतांश गाड्या आहेत. मग लोक त्याच्याकडे वळले आणि वळल्यानंतर आम्ही एवढ्या सुविधा देतो, स्लीपर कोच आहे म्हणून त्याचे तिकीट ही साधारण जर विचार केला तर एस टी महामंडळापेक्षा दुप्पट तिकीट आहेत. दुप्पट तिकीट असा नका, मात्र प्रवास चांगला होतो म्हणून लोक त्याला पसंती देऊ लागले. मात्र मग दुप्पट तिकीट घेऊन जर प्रवासी प्रवास करत असतील तर मग कुठंतरी मनमानीलाही मनमानीलाही या ठिकाणी थोडासा थारा मिळालेला आहे. आता सणासुदीला काही लग्न समारंभ असतील, बाहेरगावी नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त अनेक खेड्यापाड्यातले लोक गा त्या ठिकाणी गेलेले असतात आणि मग सण समारंभ असले की त्यांना गावाकडे यावं लागतं. त्यावेळेस आपण पाहतो एखाद्या गाडीला चारशे किलोमीटरच्या प्रवासासाठी इतर वेळी पाचशे रुपये जर तिकीट असेल तर सण समारंभामध्ये आणि अशा काही प्रसंगी त्याचे रेट एवढे वाढतात, पाचशेचे दोन हजारपर्यंत जातात. आता याचं आश्चर्य वाटतं की इंधनाचे दर वाढत नाहीत, सेवा सुविधेमध्ये काही बदल केल्या जात नाही, मग एवढे रेट का वाढतात? याच्याबद्दल काही विचारणा केली असता त्यांनी सरळ सांगितलं की आम्हाला इतर वेळी जास्त तिकीट मिळत नाही, आम्हाला तोट्यात चालवावं लागतं. आता दररोज सण समारंभ काही नेहमी नसतात, मग तीन चार महिने वगळता किंवा दोन तीन महिने वगळता इतर काही हे तोट्यातच चालतात का? नाही, तोट्यात कुणीही चालणार नाही. दुप्पट तिकीट आपण घेता आणि दुप्पट तिकीट घेऊनही जर आपण अशा दिवाळी असेल, दसरा असेल, लग्न समारंभ असेल, लोक गावाकडे येण्यासाठी अगदी घाई करत असतील, तर मग आपण एवढे तिकीट कोणत्या बेसवर आणि कोणत्या कारणाने वाढवता हे मात्र आणखीन लक्षात येत नाही. मात्र तिकीट कितीही वाढवलं तरी लोक प्रवास करायचं सोडत नाही. असे काही एक दोन गोष्टी आहेत की तिथं कितीही रेट वाढला तरी कसल्याच प्रकारचं काही आंदोलन नाही, निदर्शने नाहीत किंवा हरकती नाहीत. मग एक आता आपण पाहतो, एक जे काही बिअर बार परमिट रूम आहेत, दारूचे दुकानं आहेत, त्या दारूच्या दुकानामध्ये कित्येक लोकांची गर्दी असते आणि कितीही त्या वस्तूचे रेट वाढले तरीही कधीही त्याच्याबद्दल कुरकुर करताना लोक दिसत नाहीत. हा एक आहे. आणि दुसरी गोष्ट आहे खाजगी ट्रॅव्हल्सची. इंधनाचे भाव वाढत नाही, सेवा सुविधा तुम्ही या सणासुदीच्या काळामध्ये जास्त देत नाहीत, मग एवढे रेट आपण वाढवता कोणत्या बेसवर हा सातत्याने विचारला जाणारा प्रश्न आहे. आपणही त्याच रोडने वागता, तेवढंच टॅक्स भरता आणि मग या तिकिटाचे रेट वाढवताना आपण कुणाची परवानगी घेता किंवा परवानगी आपल्याला घेण्याची गरजच नाही का, किंवा हे कुठल्या अधिकारामध्ये येतं, ते अधिकारी याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण यांना गाड्या चालवण्याची परवानगी दिलेली आहे, ट्रान्सपोर्टिंगचे जे नियम आहेत ते यांना लागू केलेले आहेत. मग तिकीट वाढवताना एवढे वारेमाप आणि प्रवाशांची लूट जर होत असेल तर प्रादेशिक वाहन मंडळ जे आहे त्यांचं याकडे दुर्लक्ष का होतंय हा सर्वसामान्य प्र म्हणजे प्रवाशांना पडलेला प्रश्न आहे. शेतकरी शेतीमाल पिकवतो, त्याचे भाव इतर लोक ठरवतात.
इंधनाचे दर अगदी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेच्या चढ उतारावर ठरतात. सोन्याचे भाव तसेच कमी जास्त होतात. भाजीपाला साधारण बाजारामध्ये जर भाजीपाला घ्यायला गेलं आणि जर काही दुष्काळामुळे किंवा अतिवृष्टीमुळे भाजीपाल्याची आवक जर कमी झाली आणि थोडेसे रेट वाढले तर अगदी कुरकुर करणारे ग्राहक कित्येक आपण पाहतो. मग या प्रवासाची जी सोय करतात किंवा प्रवासाचे हे जे साधनं आहेत खाजगी ट्रॅव्हल्स, यांना कुठल्या बेसवर हे तिकीट वाढवण्याचा अधिकार आहे आणि यांच्यावर कुणाचं नियंत्रण आहे की नाही, कंट्रोलर कोण आहेत यांचे, यांनी त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण सध्या मोठ्या प्रमाणावर खाजगी ट्रॅव्हल्सवाल्याकडून प्रवाशांची लूट सुरू आहे. आठ आठ दिवस अगोदर बुकिंग जरी करायचं म्हटलं तरी त्यावेळेसचे रेट अगदी पाचशेचे अठराशे, दीड हजार, दोन हजार एवढे झालेले असतात. मग यांना नेमकं तिकीट वाढवण्यासाठी कुणाची परवानगी लागते की नाही आणि यांच्यावर कुणाचं नियंत्रण आहे की नाही हे पाहणं गरजेचं आहे. यांचे एजंट नेमलेले असतात, ज्या त्या ठिकाणी त्यांचे ऑफिसेस असतात आणि मग एवढं सर्व आहे. ट्रान्सपोर्टिंग, रस्त्याचा टॅक्स बाकीचे वाहनधारक जेवढे भरतात त्याच्या काही थोड्याफार जास्त प्रमाणात भरून ते याच रोडने वागतात. आणि एवढंच नाही तर सर्व रूल्स अँड रेग्युलेशन्स हे सर्वांना सारखेच असताना आणि अतिरिक्त ज्या काही सुविधा आहेत त्याच्यामुळं दुप्पट तिकीट असतानाही का तिकीट वाढवताय या प्रश्नाचं उत्तर हे खाजगी ट्रॅव्हल्सवाले देणार नाहीत. मात्र याच्यावर ज्यांचं नियंत्रण आहे आणि जे जाणीवपूर्वक डोळेझाक करतायत त्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. म्हणजे सर्वसामान्य जे काही प्रवासी आहेत त्यांच्या ही गोष्ट लक्षात येईल. पहा, आपल्याला जर प्रवाशांसाठी काही करता आलं तर यांच्यावर लगाम घालण्याचं आपण काम केलं पाहिजे. आजच्या पुरतं एवढंच. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लागलीच सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी. धन्यवाद.